विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रो, आपण इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असाल तर सॅट हा आपला जो एक पेपर असतो, शालेय क्षमता चाचणी, आणि या शालेय क्षमता चाचणी अंतर्गत येणारा उपविषय म्हणजे मॅथ, गणित. आणि गणिताचे प्रश्न असतात वीस गुणांचे, वीस प्रश्न परीक्षेत विचारले जातात. आपला उद्देश आहे mission twenty out of twenty, वीस पैकी वीस गुण कसे मिळवायचे यासाठी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. प्रथमतः विद्यार्थी मित्रांनो, मी रोज तुम्हाला लेक्चरला सांगतो की गणित हा विषय अत्यंत सोपा आहे. वीस गुण गणिताचे मिळवायचे असतील तर फक्त करायचं काय आपल्याला, प्रॅक्टिस. प्रत्येक घटकावर आधारित, प्रत्येक प्रकरणावर आधारित जास्तीत जास्त सराव प्रश्न कसे आपल्याला सोडवता येतील याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. म्हणजे वीस प्रश्न वीस मिनिटात सहजपणे आपण सोडवू शकतो. इतकं सोपं गणित असतं. गणिताला घाबरू नका. गणिताचे अत्यंत सोपे प्रश्न सुद्धा परीक्षेत विचारले जातात, जे काही सेकंदात आपण सोडवू शकतो. आणि त्यासाठीच आपण घेऊन आलो मालिका mission twenty out of twenty. आणि ह्या मालिकेअंतर्गत आजचा आपला दुसरं घट दुसरा घटक आहे घातांकाचे नियम, घातांक आणि घनमूळ. मागील लेक्चरला आपण परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्येचा अभ्यास केला. त्यानंतर घातांकाचे नियम बघितले. आज पुन्हा एकदा घातांक आणि घनमूळ या घटकावर आधारित काही नमुना सराव प्रश्न आपण सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला निश्चितपणे भेट द्या. आपल्या चॅनलला इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेशी संबंधित अथर्वश्री पुस्तकातील गणिताचे, बुद्धिमत्तेचे, विज्ञानाचे संपूर्ण घटक असलेले व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते पहा. त्यानंतर विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातील व्हिडिओ आहेत, काही सराव प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ आहेत. गेल्या काही वर्षांच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तयार केलेल्या प्रश्नपत्रिका सोडवलेले व्हिडिओ आहेत. सगळ्या व्हिडिओचा नीट अभ्यास करा, सराव करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि आपण ह्या लेक्चरला जे काही शिकतो ते म्हणजे काही नमुना सराव प्रश्न. हेच नमुना सराव प्रश्न परीक्षेत येतील असं आपण सांगत नाही, तर अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेत आले तर ह्या पद्धतीने त्यांना कसं सोडवायचं हे आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. चला जाऊया आजच्या काही नमुना सराव प्रश्नांकडे. घातांकाचे आठ नियम आहेत, ते आपण समजून घेतले मागच्या लेक्चरला. त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर निश्चितपणे आपल्या चॅनलला भेट द्या. त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, तिथून तो व्हिडिओ पहा, समजून घ्या. आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, लेक्चर्स अटेंड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न बघा, घनमुळात ऋण दोनशे सोळा गुणिले एक हजार, in the cube root of minus two hundred sixteen into one thousand, याचं उत्तर काय येणार? Minus thirty, minus one twenty, minus sixty, minus two hundred forty. याचं उत्तर नेमकं काय येणार? तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, आतमध्ये दोन संख्या आपल्याकडे आहेत, दोनशे सोळा आणि एक हजार, दोघं घन संख्या आहेत. दोनशे सोळाचं घनमूळ आहे सहा, सहाचा घन आहे दोनशे सोळा, मायनस आहे म्हणून मायनस, कारण ऋण संख्येचा घन ऋण असतो, धन संख्येचा घन धन असतो. मग ऋण संख्या आहे तिचं घनमूळ पण ऋण येणार, गुणिले एक हजार आहे दहाचा घन, दोघांची घनमूळ आले, दोघांचा गुणाकार केला की आपल्याला उत्तर मिळणार मायनस सिक्स्टी, म्हणजेच या घनमुळाचं उत्तर येणार ऋण साठ. प्रश्न दुसरा बघूया. दुसरा प्रश्न थोडा वेगळ्या पद्धतीचा बघूया. घातांकाचा नियम वापरलाय. हे घनमुळाचं उदाहरण होतं, हे घातांकाचं उदाहरण आहे. घातांकाचा तिसरा नियम बघा, एका संख्येला डबल घातांक दिलाय, एका संख्येला डबल घातांक दिला म्हणजे सहा दोन्ही बारा घातांक होईल, दोन्ही घातांकाचा गुणाकार होईल. बघा काय होईल, हा होणार तीनाचा बारावा घात आणि चाराचा बारावा घात. एका वेळेस आपण दोन नियम वापरले. नियम क्रमांक तीन, एका संख्येला डबल घातांक असेल तर दोघांचा गुणाकार करायचा, परत दोन संख्यांच्या भागाकाराचा घातांक दिला असेल तर तोच घातांक अंशाला पण द्यायचा, छेदाला पण द्यायचा, असे दोन नियम वापरले. मल्टिप्लाइड बाय हा चाराचा सहावा घात आहे म्हणजे हा दोनाचा बारावा घात आहे बघा, किंवा चाराचा पण लिहिला तरी चालेल, दोनाचा लिहिला तरी चालेल. इकडे बघा हा दोनाचा बारावा घात आहे, खाली परत दोनाचा बारावा घात आहे, गुणिले नवाचा ऋण सहावा घात आहे म्हणजे याचा अर्थ तीनाचा ऋण बारावा घात आहे, हा चाराचा सहावा घात आहे. बघा रूपांतर आपण कसं कसं केलं, काय काय केलं. ऋण सहावा घात आहे, ऋण सहावा घात, धन सहावा आणि ऋण सहावा घात. आता काय होणार लक्षात घ्या, हे तर दोन कॅन्सल होणार बघा, हे दोघं सहज कॅन्सल होतील, झाले. आता इथं काय करायचंय, मायनस आहे याला प्लस करायचंय, तर आपल्याला काय करावं लागेल, तीनाचा हा बारावा घात जसाचा तसा डिवायडेड बाय हा चाराचा बारावा घात जसा तसा, यांना धन करायचं असेल तर हा चाराचा सहावा घात वरती जाईल, हा तीनाचा बारावा घात खालती येईल, हा झाला कॅन्सल, हा झाला कॅन्सल. इथे यांची सबट्रॅक्शन होईल म्हणजे सहा एक सहा, सहा दोन बारा, म्हणजे याचा अर्थ असा one upon four raise to two, चाराचा दुसरा घात येणार, चाराचा कितवा घात येणार, दुसरा घात. मग उत्तर काय येणार ते नीट बघा आता या ठिकाणी. इथं उत्तर तर काही आपल्याला त्या पद्धतीने दिसत नाही, परत एकदा नवीन समजून घेऊया बघा. उदाहरण काही चुकलंय का ते पण आपण पडताळून पाहूया. लिहिताना काही चूक झाली आहे का?
तीन छेद चाराचा दुसऱ्या घाताचा सहावा घात, चाराचा सहावा घात, दोनाचा बारावा घात, नवाचा आणि नऊ छेद चाराचा ऋण सहावा घात, बरोबर आहे. पर्याय तीन शून्य ऋण एक धन एक, बरोबर आहे. चला बघूया आपलं नेमकं काय चुकलं ते पण समजून घेऊया. हा बघा तीनाचा दुसरा घात आणि त्याचा सहावा घात म्हणजे तीनाचा बारावा घात, चाराचा दुसरा घात त्याचा सहावा घात म्हणजे चार चाराचा परत बारावा घात, हे बरोबर होतं बघा आपलं. हा तीनाचा बारावा घात छेदस्थानी हा चाराचा बारावा घात गुणिले, याला राहू देऊ आपण चाराचा सहावा घातच राहू देऊ, एक मिनिट. हा चाराचा सहावा घात जसा तसा ठेवूया, हा दोनाचा बारावा घात म्हणजे परत एकदा हा चाराचा सहावाच घात येणार, परत एकदा सहावा घात येणार गुणिले बघा हा तीनाचा नवाचा ऋण सहावा घात आहे म्हणजे तीनाचा ऋण बारावा घात येणार, हा चाराचा ऋण सहावा घात आहे, चाराचा ऋण सहावा घात आहे. बघा आता काय होणार, इथं हा जर वरती गेला तर हा याच्यात मिळेल, हा याच्यात ऍड होणार, बरोबर, किंवा हे दोघं कॅन्सल होऊन जाणार, हे दोघं काय होणार कॅन्सल होणार, हे दोघं कॅन्सल झाले तर फक्त हा ऋण सहावा घात उरणार. उदाहरणार्थ कुठेतरी काहीतरी चुकलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, कारण काय होणार बघा हे कॅन्सल होणार परत एकदा, म्हणजे आपलं नेमकं काही चुकत नाहीये, उदाहरणार्थ काहीतरी चूक आहे बघा. हा तीनाचा बारावा घात, हा तीनाचा बारावा घात कॅन्सल होऊन जाईल, बरोबर. हा चाराचा बारावा घात, हा चाराचा ऋण सहावा घात आहे फक्त, इथं चाराचा बारावा घात पाहिजे होता, बरोबर. जर इथं चाराचा बारावा घात राहिला असता तर उत्तर किती आलं असतं, एक आलं असतं. आपल्याला उत्तर काय दिलंय ते पण आपण पडताळून पाहूया बघा. एक दिलंय उत्तर, उत्तर एक दिलंय म्हणजे काहीतरी चुकतंय बघा. एक तर इथं चाराचा बारावा घात पाहिजे किंवा इथं चाराचा दोनाचा चाराचा बारावा घात असला पाहिजे होता. बघा आता इथं जर आपण काय केलं बघा, हा तीनाचा बारावा घात, हा चाराचा बारावा घात, हा चाराचा सहावा घात वरती गेला, हा तीनाचा बारावा घात खाली आला, धन झाला, हा गेला कॅन्सल, हा गेला कॅन्सल, हे पण कॅन्सल झालं पाहिजे होतं.
जर समजा तुम्ही हे असं असं ठेवलं असतं, चाराचा सहावा घात हा दोनाचा बारावा घात, काही फरक नाही पडणार. हा दोनाचा बारावा घात इथे येईल, चाराचा सहावा घात वरती जाईल, चाराचा सहावा घात हा दोनाचा बारावा घात, हा चाराचा सहावा घात, हा चाराचा सहावा घात, हा चाराचा बारावा घात कॅन्सल झाला, परत दोनाचा बारावा घात शिल्लक राहतोय. म्हणून उदाहरण रॉंग आहे. एक तर इथं काय पाहिजे होतं, इथं बी चार पाहिजे होता किंवा इथं सोळा पाहिजे होता, तर आपलं उत्तर एक बरोबर आलं असतं. यांनी एक उत्तर दिलंय, प्रश्न चुकीचा आहे बघा पूर्णपणे. प्रश्न आठवा बघा काय, या प्रश्नाला आपण इथून डिलीट करू बघा. बघा प्रश्न तिसरा बघा, आठाचा एक्स वजा पहिला घात बरोबर दोनाचा एक्स अधिक तिसरा घात, तर एक्स ची किंमत किती. आता इथं नीट बघा विद्यार्थी मित्रांनो, एक इक्वेशन दिलंय eight raise to x minus one is equal to two raise to x my x plus three, दोघं सेम आहे. म्हणजे याचा अर्थ काय करायचं बघा, हा जो आठ आहे याला दोनाच्या घातांकाच्या रूपात लिहायचं, दोनाचा तिसरा घात घातांक एक्स वजा एक, परत त्याच्या डोक्यावर घातांक एक्स वजा एक घ्यायचा, हा दोनाचा एक्स अधिक तिसरा घात. बघा आता इथं लक्षात घ्या, हे समीकरण आपण काय केलं, आठाला दोनाच्या भाषेत रूपांतरित केलं. आठ म्हणजे दोनाचा तिसरा घात आणि त्याच्या परत एक्स वजा एक घात बरोबर दोनाचा एक्स अधिक तीन घात. आता पाया सेम आहे म्हणून आपण काय करूया, हा पाया कॅन्सल करूया. हे समीकरण आपलं अशा पद्धतीचं तयार झालं. इथं तीन होता, हा तीन याला मल्टिप्लाय करा, दोनाचा तिसरा घात होता म्हणून तो तीन याला मल्टिप्लाय करा, तीन एक्स वजा तीन बरोबर, हा तीन तिकडे जाऊ द्या, एक्स इकडे जाऊ द्या, तीन एक्स वजा एक्स बरोबर तीन अधिक तीन, यांची वजाबाकी झाली दोन एक्स बरोबर सहा, बे एक बे, बे त्रिक सहा, एक्स is equal to तीन आलं. ऑप्शन नंबर चार. एक्स ची किंमत किती असेल, तीन असेल, ती इथं टाकून बघूया आपण. तीन वजा एक दोन, आठाचा वर्ग, आठाचा वर्ग चौसष्ट आला बघा. इकडे पडताळणी घेऊया बघा, पडताळा घेऊया. इथं तीन किंमत टाकली, तीन वजा एक दोन, आठाचा वर्ग चौसष्ट बरोबर, इकडे बी चौसष्ट उत्तर आलं पाहिजे. तीन अधिक तीन सहा म्हणजे दोनाचा सहावा घात, दोनाचा सहा वेळा गुणाकार करा, बे एक बे, बे दोन चार, चार दोन आठ, आठ दोन सोळा, सोळा दोन बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट बरोबर चौसष्ट बरोबर चौसष्ट येत आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आहे.
चला प्रश्न क्रमांक चार बघूया. चौथा प्रश्न काय बघा, तीनाचा यमवा घात अधिक तीनाचा एम अधिक एकवा घात बरोबर एकशे आठ, तर एम ची किंमत किती असेल? Three raise to m plus three raise to m plus one is equal to one hundred and eight, then what is m? M काय असेल? थ्री असेल, वन अपॉन थ्री असेल, फोर असेल, वन अपॉन फोर असेल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तीनाचे घातांक लिहून टाकू आपण. तीनाचा पहिला घात एक तीन, तीनाचा दुसरा घात नऊ, तीनाचा तिसरा घात सत्तावीस, तीनाचा चौथा घात एक्क्याऐंशी. येते का लक्षात बघा, हा तीनाचा पहिला घात आहे, हा तीनाचा स्क्वेअर आहे, हा तीनाचा क्यूब आहे, हा तीना थ्री रेस टू फोर आहे. आता आपल्याला बेरीज एकशे आठ आणायची आहे. एकशे आठ बेरीज यांची दोघांची येते बघा, सत्तावीस अधिक एक्क्याऐंशी एकशे आठ होतात. म्हणजे याचा अर्थ हा तीनाचा तिसरा घात असेल आणि हा त्याच्यापेक्षा एकने मोठा आहे, म्हणजे हा तीनाचा कितवा घात असेल, चौथा घात असेल. म्हणजे याचा अर्थ एम ची किंमत काय असेल, तीन असेल. बघा एम ची किंमत तीन असेल, ऑप्शन नंबर एक बघा. म्हणजे बघा लक्षात घ्या, तीनाचा तिसरा घात अधिक तीनाचा तीन अधिक एक घात बरोबर तीनाचा तिसरा घात सत्तावीस येतो बघा, अधिक तीनाचा तीन अधिक एक म्हणजे तीनाचा चौथा घात एक्क्याऐंशी आणि दोघांची बेरीज केली एकशे आठ आला बघा हा बरोबर. म्हणून ऑप्शन नंबर किती आला आपला एक, उत्तर आहे तीन. चला प्रश्न क्रमांक पाच बघा, दहाचे घातांक दिलेत, विस्तारित रूप लिहिले. दहाचा तिसरा घात, दहाचा तिसरा घात म्हणजे एक हजार प्लस तीन गुणिले दहाचा दुसरा घात म्हणजे शंभर गुणिले तीन तीनशे प्लस तीन दहा तीस अधिक एक, यांची सगळ्यांची बेरीज करा, त्याचं घनमूळ घ्यावं. एक हजार तीनशे तीस आणि एक एक हजार तीनशे एकतीस कोणाचा घन आहे बघा, एक हजार तीनशे एकतीस हा कोणाचा घन आहे, अकराचा घन आहे, ऑप्शन नंबर तीन. बघा प्रश्न कळला का? दहाचा तिसरा घात म्हणजे एक हजार प्लस तीन गुणिले दहाचा वर्ग म्हणजे शंभर गुणिले तीन तीनशे, तीन दहा तीस, एकाशे एक, एक हजार अधिक तीनशे एक हजार तीनशे अधिक तीस एक हजार तीनशे तीस अधिक एक एक हजार तीनशे एकतीस हा अकराचा घन आहे, म्हणून उत्तर आलं अकरा. पुढे प्रश्न सहावा बघा, थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, एकदम शॉर्टकट प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी लेक्चरला अगोदरच बोललो, इतके सोपे प्रश्न जर परीक्षेत येत असेल तर गणित सोपं आहे का कठीण आहे विचार करा.
सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ आहे, तर घनमुळात शून्य point zero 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 seven two नाईनचं cube route काय असेल? बघा, तोच अंक इथं पण आहे, तोच अंक इथं पण आहे. उत्तरात प्रत्येक ठिकाणी नऊ आहे बघा. फक्त आता आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेचा नीट वापर करायचा, तो कसा करायचा लक्षात घ्या. याच्यात दशांश चिन्हच नव्हतं म्हणून उत्तरात दशांश चिन्ह नव्हतं. याच्यात दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती घर आहेत बघा, तीन आणि तीन सहा, तीन तीनचे दोन गट तयार होतात, तीन तीनचे दोन गट तयार होतात. म्हणजे आपल्या उत्तरात दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन घरं असले पाहिजेत. उत्तर नऊच पाहिजे, पण दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती घरं असले पाहिजे? दोन. आणि ते आहेत ऑप्शन नंबर दोन मध्ये बघा, झिरो पॉईंट झिरो नऊ, झिरो पॉईंट झिरो नऊ, दोन अंक असले पाहिजेत दशांश चिन्हाच्या उजव्या हाताला, कारण इथं आपले तीन तीनचे दोन ग्रुप तयार होत आहेत. जेवढे तीन तीनचे ग्रुप तयार होतील तेवढे अंक दशांश चिन्हाच्या उजवीकडे असले पाहिजेत. म्हणजे आपलं उत्तर आपल्याला सहजपणे सांगता येईल. पुढे बघा, दोनशे एकचा घन, दोनशे एकचा घन किती असेल तोंडी आपल्याला काढायचा आहे. हा तो तोंडी कसा करायचा दोनशे एकचा घन? दोनशे एक म्हणजे तीन अंकी संख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो घाबरून जाऊ नका, खूप सोपं उदाहरण आहे बघा, गणितच आहे सोपं खूप. दोनशे एकचा घन करायचं म्हणजे नेमकं कसं करायचं, तर दोनशे एकची फोड करायची, दोनशे अधिक एक कंसाचा घन. फॉर्म्युला आहे आपल्याकडे बघा, A plus B bracket cube is equal to A चा cube plus three A square B plus three A B square plus B चा क्यूब. हा फॉर्म्युला तोंडी यूज करायचा आपल्याला. कसा यूज करायचा तो बघा, दोनशे म्हणजे ए, एक म्हणजे बी, एकाचा घन एकाचा स्क्वेअर सगळं एक असतं. फक्त करायचं आपल्याला दोनशेचा स्क्वेअर दोनशेचा घन. मग दोनशेचा स्क्वेअर किंवा दोनशेचा क्यूब करायचा असेल तर फक्त दोनाचा स्क्वेअर दोनाचा क्यूब करायचा. दोनाचा स्क्वेअर आहे चार, दुप्पट शून्य द्यायचे. दोनाचा क्यूब करायचा असेल तर दोनाचा क्यूब आहे आठ, तिप्पट शून्य द्यायचं. मग बघा आता एचा क्यूब म्हणजे दोनशेचा क्यूब, दोनशेचा क्यूब म्हणजे आठ दोनाचा, आणि त्याच्यावर दोनाच्या तिप्पट म्हणजे सहा शून्य, तीन आणि तीन सहा, प्लस तीन गुणिले एचा स्क्वेअर म्हणजे दोनशेचा स्क्वेअर चार आणि त्याच्यावर चार शून्य गुणिले एक म्हणजे एकच राहील, प्लस तीन ए जसा तसा म्हणजे एक, ए जसा तसा म्हणजे दोनशे जसा तसा गुणिले एकाचा स्क्वेअर म्हणजे एकच असेल, प्लस एकाचा घन पण एकच असेल, पण तो एक लिहावा लागेल कारण प्लस आहे तिथं म्हणून. बघा आता काय होणार, हा आठ याच्यावर सहा शून्य तीन आणि तीन सहा प्लस चार त्रिक बारा त्याच्यावर चार शून्य हा बारा, तीन दोन सहा, त्याच्यावर दोन शून्य म्हणजे सहाशे आणि एका एक एक, यांची सगळ्यांची बेरीज करायची. बघा किती सोपं आहे उदाहरण. बघा थोडा वेळ जास्तीचा लागेल पण उदाहरण चुकणार नाही याची गॅरंटी. बघा एकाचा एक, शून्याचा शून्य, सहाचा सहा, शून्याशी शून्य, दोनाशी दोन, एकाशी एक, आठाशी आठ, एक्क्याऐंशी वीस सहाशे एक, एक्क्याऐंशी वीस सहाशे एक, एक्क्याऐंशी वीस सहाशे एक, ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर येणार. बघा एक्क्याऐंशी वीस सहाशे एक. बघा प्रश्न लक्षात आला का? बघा याच्यात आपल्याला क्यूबचे फॉर्म्युले वापरायचे आहेत. ए प्लस बी ब्रॅकेटचा क्यूब म्हणजे ए प्लस बी चा घन बरोबर ए चा घन म्हणजे पहिल्या पदाचा घन अधिक तीन गुणिले पहिल्याचा वर्ग गुणिले दुसरे प्लस तीन गुणिले पहिलं गुणिले दुसऱ्याचा वर्ग अधिक दुसऱ्याचा घन. चला प्रश्न बघा आठवा, चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ किती असेल? आता घनमूळ तोंडी काढायचे, घन तर केला आपण दोनशे एकचा, तो कसा केला? फॉर्म्युला यूज केला, सूत्र वापरलं आणि सूत्राचा वापर करून त्या ठिकाणी घन केला. त्याला अर्ध्या मिनिटापेक्षा थोडा जास्तीचा वेळ लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. बुद्धिमत्तेचे नव्वद प्रश्न नव्वद मिनिटात सोडवायचे असतील तर त्यासाठी टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे. सॅट म्हणजेच स्कॉलॅटिक ॲबिलिटी टेस्ट, शालेय क्षमता चाचणीचे नव्वद प्रश्न नव्वद मिनिटात सोडवायचे असतील तर गणिताचे वीस प्रश्न सोडवायचे असतील तर थोडासा जास्तीचा वेळ अवघड प्रश्नांना द्यावा लागेल. सोप्या प्रश्नांचा वाचलेला वेळ अवघड प्रश्नांसाठी कसा वापरायचा याचं टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला सराव प्रश्नपत्रिका सोडून घेणं खूप महत्वाचं आहे, तो पण टाइम लावून. अशी प्रॅक्टिस जो करणार त्याला टाइम मॅनेजमेंट त्या ठिकाणी जमणार. बघा आता प्रश्न काय आहे, चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ कसं काढायचं? आता घनमूळ काढण्यासाठी आपण अवयव पद्धत वापरतो. अवयव पाडणं, त्याचे तीन तीनचे गट करणं आणि मग घनमूळ घेणं, थोडासा वेळ जास्तीचा लागेल. म्हणून कुठल्याही घनसंख्येचे घनमूळ, बघा लक्षात घ्या, पूर्ण घनसंख्येचं घनमूळ तोंडी काढता येतं. ते कसं काढायचं त्याची पद्धत समजून घ्या. उलट वर्गमूळ काढण्यापेक्षा घनमूळ काढणं खूप सोपं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तो पण पहा, समजून घ्या. चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद ही पाच अंकी संख्या आपल्या समोर आहे. हिचं घनमूळ काढणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे असं आपल्याला वाटतं, पण बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्गमूळ काढणं याच्यापेक्षा अवघड आहे घनमूळ काढण्यापेक्षा. म्हणजे वर्गमूळ काढायला तरी जास्तीचा वेळ लागतो, घनमूळ काढायला खूप कमी वेळ लागतो. काही सेकंदात आपण घनमूळ काढू शकतो. काय आहे ट्रिक समजून घेऊया. बघा, प्रत्येक संख्येचं घन बघा, एकाचा घन एक, दोनाचा घन आठ, तीनाचा घन सत्तावीस, चाराचा घन चौसष्ट, पाचाचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, साताचा घन तीनशे त्रेचाळीस, आठाचा घन पाचशे बारा, नवाचा घन सातशे एकोणतीस. बघा प्रत्येकाचा एकक स्थानचा अंक बघा. एकाच्या घनाच्या एकक स्थानी एक असतो, दोनाचा आठ असतो, तीनाचा सात असतो, चाराचा चार असतो, पाचाचा पाच असतो, सहाचा सहा असतो, साताचा तीन असतो, आठाचा दोन असतो, नवाचा नऊ असतो. बघा याच्यातले काही अंक बघा, चार त्याच्या एकक स्थानी चार येतो, पाच एकक स्थानी पाचच येतो, सहा एकक स्थानी सहा येतो, नऊ एकक स्थानी नऊ येतो. म्हणजे याच्या एकक स्थानी जर नऊ आहे तर हे तीन अंक वेगळे करायचे. म्हणजे याचा अर्थ आपल्या घनमुळाच्या एकक स्थानी नऊ असेल. घनमूळ घेतलं तर त्याच्या एकक स्थानी युनिट प्लेसला नऊ असेल. इथं बी नऊ आहे, इथं बी नऊ आहे, इथं बी नऊ आहे, इथं बी नऊ आहे. म्हणजे आपण काय आता डायरेक्टली तोंडी उत्तर काढू शकत नाही. नऊ आहे प्रत्येकाच्या एकक स्थानी, एका संख्येच्या एकक स्थानी नऊ असला तर आपलं उत्तर इझी झालं असतं. घाबरू नका, खूप सोपं आहे बघा. आता काय करायचंय, उरलेले दोन अंक बघायचे. चोवीस, या चोवीस मधून कोणती घनसंख्या वजा होऊ शकते, मायनस होऊ शकते चोवीस मधून? ओनली आठ. आठ मायनस होऊ शकते, सत्तावीस मायनस होऊ शकत नाही. मग आठ कोणाचा घन आहे? तर आठ आहे दोनाचा घन. म्हणजे याचा अर्थ असा इथं दोन असला पाहिजे, म्हणजेच चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ एकोणतीस, perfectly hundred and one percent guaranteed त्याचं घनमूळ किती असेल? एकोणतीस असेल. इतकं सोपं आहे बघा घनमूळ काढणं. काय करायचं परत एकदा नीट लक्षात घ्या. एकक स्थानचा अंक बघायचा. आता इथे एकमेव संख्या आहे की ज्याच्या एकक स्थानी नऊ येतो तो म्हणजे नऊ, म्हणजे याचा अर्थ घनमुळात नऊ असेल. हे तीन अंक उजवीकडचे तीन अंक सोडून द्यायचे, डावीकडचे दोन अंक घ्यायचे. याच्यातून कोणती घनसंख्या मायनस होऊ शकते, वजा होऊ शकते, तर आठ मायनस होऊ शकते. आठ कोणाचा घन आहे? दोनाचा. म्हणजे नवाच्या अगोदर दशक स्थानी काय असला पाहिजे? परफेक्टली दोन असला पाहिजे. म्हणजेच चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ एकोणतीस आहे असं आपण सहजपणे सांगू शकतो. चला प्रश्न क्रमांक नऊ बघूया. घनमुळात साताचा एनवा घात. आता घनमुळात साताचा एनवा घात म्हणजे याचा अर्थ काय? साताचा घातांक एन आणि त्याचं तिसरं मूळ, साताचं एन छेद तीनावा घात. याला आपण कसं लिहू शकतो? या पद्धतीने लिहू शकतो. साताच्या एनव्या घाताचं तिसरं मूळ, साताच्या एनव्या घाताचं तिसरं मूळ, एन index and three is a root of seven, third root of seven, आणि त्याचं व्हॅल्यू येते चोवीसशे एक. मग आता करायचं काय आपल्याला, सात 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 गुणाकार करून बघायचं. किती वेळा गुणाकार केला तर दोन हजार चारशे एक मिळतो, ते आपण पडताळून पाहूया. सातो सातो एकोणपन्नास, सातो सातो एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणले तीन केले तीनशे त्रेचाळीस, हा साताचा तिसरा घात आहे. याला परत साताने मल्टिप्लाय करू, सात त्रिक एकवीस, आजच्याला दोन, सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस, आजच्याला तीन, सात त्रिक एकवीस आणि दोन तीन चोवीस, चोवीसशे एक आला बघा. म्हणजे हा साताचा कितवा घात आहे, चौथा घात आहे. आला का लक्षात? म्हणजे याचा अर्थ काय बघा विद्यार्थी मित्रांनो, साताचा एन छेद तिसरा घात बरोबर साताचा चौथा घात भागिले एक. सात सात पाया गायब झाला, म्हणजे याचा अर्थ एन छेद तीन बरोबर चार छेद एक, तिरकस गुणाकार करा, एन is equal to तीन चौक बारा, म्हणजे एन ची किंमत तीन असेल, बारा असेल, ऑप्शन नंबर तीन. या पद्धतीने आपण एक्झाम्पल घातांकाचे नियम वापरून सहजपणे सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने दोन लेक्चर पासून आपण घातांकाचे नियम, त्याचे सराव प्रश्न आणि घनमुळावर आधारित काही सराव प्रश्नांचा अभ्यास केला. अजून भरपूर प्रश्न तुम्हाला सापडतील, वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न शोधा आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न सोडवत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर या शंका समाधानासाठी किंवा संपर्कासाठी दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर त्या एक्झाम्पलचा क्लिअर असा फोटो काढा, तो सेंड करा. आपली अडचण, आपली शंका त्या ठिकाणी समाधान करून घ्या. अशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या लेक्चरला बुद्धिमत्तेचा एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत या ठिकाणी आपण थांबूया. Okay, bye.